मिसळ जी आज इकडे मिळाली ना, ती गेल्या बऱ्याच वर्षांमध्ये मी अशी मिसळ खाल्ली नव्हती, बऱ्याच वर्षामध्ये. हा खरंच. आणि तुम्हाला जर वाटत असेल ना की मी फक्त माझ्या व्हिडिओसाठी हे बोलत आहे, तर तुम्ही स्वतः इथे या आणि स्वतः तुम्ही ट्राय करा. नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनार आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवर. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एक असं खाद्यपदार्थ आहे जे म्हणजे बऱ्याचशा लोकांची लाईफलाईन आहे. मुंबईमध्ये म्हणा किंवा लहान गावामध्येही जर तुम्ही बघायला गेलात ना, की जर एक vadapav जर एका व्यक्तीला मिळालं तर त्याला खरंच म्हणजे एवढा आनंद होतो की, आणि बरेचशी अशी माणसं आहेत जे वडापाववर जगतायत. त्यामुळे vadapav हा फक्त एक खाद्यपदार्थ नसून vadapav हा एक इमोशन आहे. आणि त्याच कारणाने जेव्हा कुठेही मला चांगला vadapav किंवा चांगली मिसळ मिळते ना, तेव्हा मी एक फोटो तरी नक्कीच काढतो आणि एक व्हिडिओ तरी नक्कीच त्यांच्याबरोबर काढतो. तर आता आपण आहोत संगमेश्वरच्या जरा जवळ, म्हणजे संगमेश्वर मुंबईवरनं येत असाल तर संगमेश्वर क्रॉस केल्यानंतर लेफ्ट साईडला हा शिवशंभू वडापावचा स्टॉल आहे. आणि जर देवरुख साखरपावरनं येत असाल तर संगमेश्वरच्या थोड्या अलीकडे राईट साईडला तुम्हाला vadapav स्टॉल दिसणार. तर आपला व्हिडिओ बघितला असणार तुम्ही, जेव्हा बाईक घेऊन मी आलो होतो मुंबईवरनं तेव्हा मी इथे योगायोगाने थांबलो होतो, संगमेश्वरला मी थांबलो होतो. मला अशी काही भूक लागली नव्हती, मला चला एखाद दोन vadapav खाऊया आणि पुढे निघूया, कारण पावसाचे दिवस होते आणि बाईकवरनं काळोखाच्या अगोदर घरी पोचायचं होतं. तर योगायोगाने इथे थांबलो होतो मी आणि एवढा अप्रतिम वडा मला मिळाला की नंतर म्हणालो की नेक्स्ट टाईम जेव्हा इथे येणार ना तेव्हा एक मस्त व्हिडिओ मी नक्कीच करेन की या व्हिडिओच्या अनुषंगाने सुंदर वडा हा इतर लोकांनाही खायला मिळेल. आणि फक्त वडा नाही, हा जो वातावरण आहे आणि हा जो निसर्गरम्य एक लोकेशन आहे ना, तोही म्हणजे असा आहे की ॲक्च्युली असं प्रवास करताना एक ब्रेक घेतल्यासारखा वाटतो. तर चला पटकन जाऊया, एक वडा ऑर्डर करूया, vadapav खाऊया आणि तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे हा वडा बनवला जातो. बहुतेक सकाळी यांच्याकडे मिसळही असते, संध्याकाळची नसते. तर मिसळ पण आहे ना ती ट्राय करूया आणि इतर आजूबाजूचा जो लोकेशन आहे ना तोही तुम्हाला मी दाखवतो. तर असा हा वडापावचा कॉर्नर आहे, शिवशंभो vadapav सेंटर. वडा आणि vadapav हा तर अप्रतिम आहेच इकडला, पण आणखीन एक मस्त आपण म्हणतो ना चेरी ऑन the topping, ते तुम्हाला दाखवतो मी या लोकेशनचं. तर तुम्ही इथे बसाल ना वडा किंवा नाश्ता करत, तर बाजूला ना सुंदर असं एक व्हाळ जातो. पावसाळ्यामध्ये ना गरम vadapav, गरम चहा आणि असा सुंदर एक व्हाळ, आणखीन काय हवं आहे. अप्रतिम असं एक लोकेशन आहे. म्हणजे मोठमोठ्या 5 स्टार हॉटेल्सलाही ॲम्बियन्समध्ये तोंडात मारेल असलं एक सुंदर ॲम्बियन्स या आपल्या vadapav कॉर्नरचा आहे. इथे स्टॉल आहे जिथे vadapav बनला जातो. इथे सीटिंग एरिया आहे जिथे आपण बसून आपली ऑर्डर मस्तपैकी खाऊ शकतो. आणि एकदम वॉर्म आणि फ्रेंडली फॅमिली आहे. स्वतः काम करतात, स्वतः सुंदर वडा बनवतात, स्वतः नाश्ता बनवतात. तीन गोष्टी यांच्याकडे मिळतात, vadapav मिळतो, मिसळपाव मिळतो आणि रसवडा मिळतो.
तर चला आपली ऑर्डर पटकन देऊ आणि हा vadapav कसा आहे दाखवूया आणि स्वतःही खाऊया.
हा. या. 3 vadapav.
एक छोटी तुमची मुलाखत घेऊया काका. तुमचं नाव काय काका?
गणपत दोरकडे.
अच्छा, ओके. साधारण आता हे इथे वडापावचा व्यवसाय किंवा नाश्त्याचा व्यवसाय किती वर्ष झाली तुम्हाला करून?
आता इथे 1.5 वर्ष झाली.
अच्छा, याच्या अगोदर दुसरीकडे होता.
हवेला 28 वर्ष झाली.
कुठे होता?
आंबेड बुद्रुक, संगमेश्वर, आंबेड बुद्रुक.
अंबडमधला. अच्छा, ला तुम्ही अगोदर होता. अच्छा, तर आपल्याकडे vadapav, मिसळपाव आणि अजून काय काय मिळतं नाश्त्यामध्ये?
vadapav, मिसळ, रसावडा.
रसावडा. ओके. आणि बाराही महिने असता तुम्ही इथे?
हो हो.
ओके. तुम्ही बघू शकता मस्त असे वडे तेलामध्ये तळले जात आहेत. बऱ्याच ठिकाणी काय असतं काका की पीठ खूप जास्त लावतात आणि आतमध्ये भाजी वगैरे कायच नसते. खूप सुंदर असा तुमचा वडा. येस, तर मित्रांनो आपली मिसळ आणि एक वडा आता आलेला आहे आणि आता खाऊन बघूया. मस्त असा गरम गरम वडा काकींनी दिलाय, दाखवतो तुम्हाला. आता हा आपला मिसळ आहे, हा वडा आहे, ही मिसळ आहे. दिसायला एकदम मस्त. आणि तुम्हाला व्ह्यू दाखवतो, म्हणजे जेवण तर मस्त आहेच, म्हणजे नाश्ता तर जबरदस्त आहे, पण व्ह्यू बघा. बाजूने ना मस्त असा एक ओळ जातो आणि सगळं मस्त असं हिरवगार इकडे आहे आणि सुंदर अशा लोकेशनला काकांचा मिसळपाव वडापावचा स्टॉल आहे. आणि हा जो आहे हा आपला साखरपा देवरुख जाणारा रस्ता आहे. या दिशेने तुम्ही साखरपा आणि देवरुखला जाणार आणि ह्या रस्त्याने आता आपण एक साधारण 10 मिनिटात संगमेश्वरला पोहोचणार. आता अगोदर मिसळ टेस्ट करून बघूया कशी आहे, कारण मिसळ मी कधी खाल्ली नाही इकडे, मी वडाच खाल्ला होता. वडा तर अप्रतिम आहेच, बघूया.
कामावर नाही आली?
मस्त, खरंच सुंदर. बघा काय भारी वाटतंय. मिसळीमध्ये ना चणे आहेत, मग बटाटा आहे, फरसाण आहे. नाहीतर काही काही ठिकाणी काय असतं माहिती आहे, फक्तच तरी असते आणि त्याच्यावर फरसाण घालून देतात, बाकी असे कुठलं तरी एक कडधान्य असणार त्याच्यामध्ये. पण इकडे बटाटा जो आहे ना, बटाट्यामुळे आता मी युजली मिसळपाव बरोबर बटाटा वडा सिंगल ऑर्डर करतो. तर नेहमीप्रमाणे मी ऑर्डर केली तर मला माझ्या मिसळीत बटाटा आवडतो, इकडे मिसळीतच बटाटा आहे. आणि वडा तर आपण तसं पण ऑर्डर केला आहे.
मस्त मस्त. जर मी हाईप नाही करत आहे, मी कधीच असं सांगत नाही की बाबा इकडचीच मिसळ खा, पण जर खरंच जर दर्जेदार जबरदस्त मिसळ खायची असेल ना, नक्कीच ट्राय करा. वडा जो आहे तो टेस्ट करून बघूया आपण कसा आहे. दिसायला तर जबरदस्तच आहे, कुरकुरीत. मिसळ सुंदर आहे, छान मस्त. वडा पण मस्त आहे, मिसळ पण मस्त आहे आणि वातावरण पण सुंदर आहे, एक नंबर. वडा पण तुम्ही बघाल ना की प्रॉपर असा भरलेला आहे, नाहीतर काय असतं नुसतं पीठ असतं बाहेर आणि आतमध्ये बटाट्याची भाजी ही खूप कमी असते. इकडे तसं नाही आहे, जबरदस्त क्रिस्पी आणि चवीला. आता मस्त इकडे पाणी वाहत आहे आणि आपण चहा नाही प्यायलं तर खूप जास्त अन्याय होईल. तर एक चहा ऑर्डर केलेला आहे, आपण सुंदर असा चहा पिऊया आणि निसर्गाचा आनंद घेऊया आणि एक मस्तपैकी ब्रेक पण होईल आपला. चलो चाय पिते आणि that's the view. सुंदर असा व्ह्यू आहे इकडे, मागे एक बाग आहे, शेती आहे. चाय पिते और निकलते. तर तुम्हाला वाटत असेल यूट्यूबसाठी फक्त मी म्हणतोय की वडा टेस्टी आहे, पण आपल्याबरोबर आणखीनही ग्राहक इथे होते, तेही जाताना काकांना सांगून गेले की वडा खूप सुंदर आहे. तर जेव्हा असं कोणी म्हणतं ना की पैसे तर आपल्याला मिळणारच आहेत आपल्या व्यवसायाचे, पण जेव्हा असं कोणी बोलतं ना की आणखीन उत्स्फूर्ती येते की आपण सुंदर काहीतरी लोकांना देत आहोत आणि दिवसभर एक मस्त मजा असते की बाबा आपण चांगलं काहीतरी लोकांना देतोय आणि लोकांना आवडत आहे, आणि त्यामुळेच हा व्यवसाय आपल्याला एवढ्या सुरळीतपणे करता येतो. काका आता मस्त गरमागरम वडे टाकतायत.
सूरज दोरकडे.
सूरज दोरखडे, सूरज दादा आहे. गेल्या वेळी सूरज दादा होता, कारण संध्याकाळी मी आलो होतो, दुपारी आलो होतो, साधारण 2:30-3 वाजले होते मला आठवतं, काका तेव्हा नव्हते. तर सूरज दादा तुलाही बिग थम्सअप. सुंदर असा तुम्ही व्यवसाय करत आहात.
Thank you. अप्रतिम असा vadapav आणि मिसळ आपण खाल्ला आहे काकांकडे. तर काकांचे खूप खूप आभार आणि असाच सुंदर असा व्यवसाय मराठी माणसांनी करत राहावो हीच ईश्वराचरणी प्रार्थना. येस, तर मस्तपैकी आपला नाश्ता झालेला आहे आणि आपण काय खाल्लं माहिती आहे? आपण खाल्ली एक मिसळ, एक एक्स्ट्रा पाव, एक सिंगल वडा, एक चहा. या सगळ्या गोष्टीचं मिळून किती पैसे झाले असतील मला सांगा? 77 रुपये झाले. आता ह्या ॲम्बियन्सचेच कमीत कमी जर फक्त इकडे बसायला जरी अर्धा तास कोणी दिला ना, तरी मुंबईसारख्या लोकेशनला जर मोठं काही 5 स्टार असलं असतं तर 500-600 रुपये हे असेच गेले असते फक्त या ॲम्बियन्ससाठी. पण गावातली हीच मजा आहे की तुम्हाला क्वालिटी Food मिळतं, तुम्हाला क्वालिटी जगणं मिळतं आणि तेही जास्त महाग नाही, एकदम माफक दरात 77 रुपयाचा नाश्ता केला म्हणजे खरंच खूप धमाल. तर हायली रेकमेंडेड आहे, बिग थम्सअप आहे. मी काही मोठा Food व्लॉगर किंवा यूट्यूबर वगैरे अजून नाही आहे, पण मिसळ जी आज इकडे मिळाली ना ती गेल्या बऱ्याच वर्षांमध्ये मी अशी मिसळ खाल्ली नव्हती, बऱ्याच वर्षामध्ये हा खरंच. आणि तुम्हाला जर वाटत असेल ना की मी फक्त माझ्या व्हिडिओसाठी हे बोलत आहे, तर तुम्ही स्वतः इथे या आणि स्वतः तुम्ही ट्राय करा. लोकेशन आहे, लोकेशनचे कॉर्डिनेट्स मी टॅग करेन, कारण एक्झॅक्टली मलाही माहिती नाही आहे की या गावाला काय म्हणतात. देवरुख आणि संगमेश्वरच्या मध्ये आपण आहोत, पण संगमेश्वरच्या जरा जवळ आहोत. ठीक आहे, चला तर मग आपल्याला मोठा प्रवास करायचा आहे, मुंबईपर्यंत जायचं आहे, तर निघूया. अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन आहात तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा, कारण कोकणातले किंवा कोकणातल्या माणसांच्या आयुष्यातले असे सुंदर सुंदर क्षण, सुंदर सुंदर गाव गजाल्या हे तुमच्यापर्यंत नेहमीच पोहोचवत असतो. आणि जर तुमच्या ओळखीमध्ये असं कोणी युनिक व्यवसाय करणारे आहेत, असे कोणी मेहनत करून व्यवसाय करणारे व्यक्ती आहेत जे जवळपास कोकणामध्ये सध्या कसं आहे की आपण जास्त ट्रॅव्हल करू शकत नाही, त्यामुळे कोकणात जर कोणी असतील तर नक्कीच खाली दिलेल्या नंबरवर आमच्याशी संपर्क करा. आम्ही एक सुंदर व्हिडिओ करू आणि त्यांचा व्यवसाय प्रमोट करण्याचा प्रयत्न नक्कीच आमच्या रीतीने जेवढा होऊ शकेल तेवढा आम्ही. सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज नारी, आपल्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवरनं. पुन्हा भेटूया.